संघटित गुन्हेगारी विरोधात मोठी मोहीम राबवत पुणे पोलिसांनी आंतरराज्य पातळीवरील अवैध शस्त्रोद्योगाचा पर्दाफाश केलाय. खरं तर शहरातील विविध भागातून एकवीस अवैध पिस्तुले आणि दारुगोळा यावेळी जप्त करण्यात आलाय. खरं तर याचा जो तपास आहे त्या तपासात मिळालेल्या माहितीच्या आधारे मध्य प्रदेशात छापा टाकून तब्बल छत्तीस संशयितांना यावेळी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर या प्रकरणाचा जो काही तपास आहे, खरं तर मागील तीन आठवड्यांपासून पोलिसांची जी आहे ती जी काही धडक कारवाई आहे, या कारवाईमध्ये एकूण एकवीस शस्त्रे जप्त करण्यात आली आणि या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. आणि याचा जो तपास आहे तो सुरू असताना आपण पाहिलं तर या तपासादरम्यान एक खात्रीशीर अशी माहिती मिळाली आणि या माहितीच्या आधारेच आपण पाहिलं तर पोलीस उपायुक्त जे आहेत सो सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मध्य प्रदेशातील जे काही एक उमारती नावाचं गाव आहे या गावात पहाटे छापा टाकण्यात आला आणि या छाप्यादरम्यान आपण पाहिलं तर अवैध शस्त्र निर्मितीचा जो काही मोठा अड्डा होता तो पोलिसांना या यावेळी सापडला आणि या कारवाईत त्यांनी छत्तीस संशयितांना जे आहे ते जेरबंद केले. खरं तर या कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात शस्त्रे आणि त्याचे जे काही सुटे भाग असतात ते भाग देखील जप्त करण्यात आलेत आणि शस्त्र बनवणाऱ्या ज्या काही ज्या काही पन्नास भट्ट्या आहेत त्यांचा देखील देखील यावेळी नाश करण्यात आला. त्यासोबत शस्त्रांवर नाम नावं उमटवण्यासाठी जे काही साहित्य वापरलं जातं ते साहित्य देखील यावेळी जप्त करण्यात आलेलं आहे. खरं तर ही मोठी कारवाई पुणे पोलिसांकडून मध्य प्रदेशातील या गावामध्ये करण्यात आलेली आहे. ही कारवाई कशा पद्धतीने करण्यात आली पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून.
विमानतळ पोलीस स्टेशनचे एफ आय आर नंबर पाचशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस या गुन्हा तसेच कालेपडल आणि इतर पोलीस स्टेशनचे गुन्ह्याचे मध्ये जप्त झालेले फायर आर्म्सचे चौकसी अंती असं निष्पन्न झाले की हे लोक बडवानी जिल्हा मध्य प्रदेश यांचे उमरटी गावमध्ये या वेपन बनवण्याच्या यांचे जे आहे ते मिनी फॅक्टरीज आहे. त्या अनुषंगाने आपल्याकडे जे आहे पुणे पोलीसचे टीम बडवानीमध्ये गेले आणि त्यांनी उमरटी गावमध्ये रेड केलेले आहे. या ऑपरेशन दरम्यान आपला पुणे पोलीसचे झोन फोरचे डी सी पी सोमय मुंडे यांनी लीड केलेले आहे. त्यांच्यासोबत क्राईम ब्रांचचे लोक, क्यू आर टीचे लोक, त्यानंतर वायरलेसचे लोक, गॅस गन सेक्शन असा एकूण एकशे पाच लोकांची टीम जे आहे ते या उमरटी गावमध्ये गेले आणि त्यांनी आज सकाळी सकाळी सर्च केलेलं आहे. या सर्च दरम्यान त्यांनी जे हे अग्निशस्त्र बनवण्याचे अड्डे होते ते पन्नास ध्वस्त केलेले आहे. त्यासोबतच त्यांनी छत्तीस लोकांना आतापर्यंत डिटेन केलेले आहे आणि त्यांची चौकसी चालू आहे. या रेडचे दरम्यान तिथे जे आहे ते अग्निशस्त्र बनवण्याच्या बरेच साहित्य पण जप्त करण्यात आलेले आहे आणि अजून हे प्रोसेस जे आहे ते गावामध्ये मध्य प्रदेश पोलीस यांच्या सहकार्याने चालू आहे आणि उद्या जे आहे ज्यावेळी हे टीम परत येतील त्यावेळी यांच्याबद्दल आपल्याला पूर्ण सविस्तर माहिती मिळणार आहे आणि ते जे आहे मीडियासोबत शेअर केले जाणार आहे. Thank you.